जळगाव शहराचा जो गणेश विसर्जन मार्ग आहे ते सुमारे 5.5 किलोमीटरचा आहे. या पूर्ण मार्गाची पाहणी आज पोलीस अधीक्षक महोदय असेल, शिवाजी महाराजांच्या जो पुतळ्यांच्या समोर चा जो पंजाबराव देशमुख साहेबांचा जो पुतळा आहे, वहाँ से आपण सुरुवात केली आणि तिथून आपण पाया पाय जाताना टावर चौक असेल तिथून आपण पूर्ण पाहणी करताना आपण पुढे गेलो. प्रत्येक ठिकाणी काय नियोजन राहणार आहे, कुठे मंडप आपण उभा करणार आहे, सुरक्षाच्या दृष्टिकोनातून काय करणार आहे, स्वच्छता, शौचालय व इतर गोष्टीबद्दल आपण काय नियोजन करणार आहे, मनपाला कुठे खड्डा भरायचा आहे आणि त्याबरोबर कुठे आपल्याला हे जो तार आहे ते सगळे व्यवस्थित करायचे MSCBला, या सगळे गोष्टीची आज पाहणी आदरणीय पोलीस अधीक्षक महोदय असतील, अपर पोलीस अधीक्षक, मनपा आयुक्त आणि आपले तालुक्याचे तहसीलदार, मी, माझे सगळे सहकारी, इंजिनिअरिंग काडरचे सगळे अधिकारी, सिटी इंजिनियर, MSCBचे लोक, आपण सगळे लोकांनी पाहणी केली. त्याच्यामध्ये सुमारे 20-22 आयटम्स आहे जो आपल्याला आता करायचे आहे, त्याबद्दल आपण नोंद घेतलेली आहे. बॅरिकेडिंग कुठे लावायचे आहे ते सगळे गोष्टीची नोंद घेतलेली आहे. मागच्या वर्षाची तुलनेने यावर्षी कसा आपण सुधार करू शकतो त्याबद्दल आपण लक्ष दिलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही, वेळेवर आपले गणपतीचे विसर्जन व्यवस्थितपणे आणि वेळेवर पूर्ण होणार आणि कुठल्याही प्रकारची अडचण, वाद वगैरे निर्माण होणार नाही, या सगळ्या गोष्टीची गणपती महामंडळबरोबर आपण नियोजन केलेलं आहे. आणि मी जळगावच्या सगळे नागरिकांना विनंती करतो की ज्या पद्धतीमध्ये आत्तापर्यंत आपण आचारसंहिता करून व्यवस्थित शिष्टबद्ध पद्धतीमध्ये आपण गणपतीचे विसर्जन करत राहिले, या तसंच यावर्षी पण आपण करावं ही माझी विनंती आहे. आणि सगळे मंडळांच्या चांगलं सहकार्य आणि प्रशासनतर्फे आपण पूर्ण हातबल त्यांना देणार आहे, ही मला आपल्याला आश्वासन आहे.
सालाबादाप्रमाणे श्री गणेशोत्सवाच्या शेवटच्या टप्प्यात आपण पोचतोय आणि त्या अनुषंगाने विसर्जन सोयीस्कर व्हावं, सुयोग्य व्हावं, शिस्तीत व्हावं आणि मंडळांना, मंडळाच्या कार्यकर्त्यांना कुठलाही त्रास होऊ नये याकरता आपण प्रशासनाला विनंती केलेली असते. प्रशासन आपल्या विनंतीला मान देऊन संपूर्ण, म्हणजे आपण पाहिलं असेल की छत्रपती शिवाजी महाराज चौकापासनं तर मेरून तलावातला हा जो घाट आहे आपला, तिथपर्यंत आपण पाहणी आत्ता करत आलेलो आहे. त्याच्यात जे मुद्दे आहेत ते मुद्दे आपण आता नोट डाऊन केलेले आहेत. त्याचप्रमाणे त्या मुद्द्यांविषयी चर्चाही सविस्तर आपण केलेली आहे आणि त्या चर्चांच्या अंतर्गत जे जे कामं आपल्याला लक्षात आलेले आहेत, कार्यकर्त्यांनी त्याची नोंद घेतलेली आहे, ती प्रशासनाला पुढं पाठवून आपण त्याचा पाठलाग करणार आहोत त्या विषयाचा आणि ते विषय पूर्ण होतील. जसं की झाडांच्या फांद्या आहेत, अनेक ठिकाणी ज्या मेन्सच्या वायर आहेत त्या खाली आहेत. आपल्याला माहिती आहे की अनेक मूर्त्या ज्या आहेत त्या 24 फूट, 27 फूट, 28 फूट आहेत. तिथं मेनची वायर जर असेल तर त्यातनं अपघात होण्याच्या काही शक्यता आहेत. ते अपघात होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे याविषयी चर्चा केलेली आहे. त्याविषयी मार्ग काढण्याचे सगळं आत्ता ठरलेलं आहे.
त्यामध्ये काही ठिकाणी झाडांच्या फांद्या आहेत की त्या फांद्या अडचणीच्या ठरू शकतात मूर्त्यांना. त्याचप्रमाणे काही रस्त्यांचे विषय आहे, साफसफाईचा विषय आहे, त्याचप्रमाणे काही रस्त्यांचे बॅरिकेटिंगचा विषय आहे. अनन्य असे जे जे प्रश्न विसर्जनाशी निगडीत आहेत आणि उत्सवाशी निगडीत आहेत त्याची सखोल आत्ता चर्चा केलेली आहे. प्रशासनाने संपूर्ण वेळ दिलेला आहे. यामध्ये जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, MSCB आणि अनन्य सगळे संबंधित जे लोक आहेत ते सगळे लोक या आमच्या या आजच्या विषयामध्ये महामंडळाच्या विनंतीला मान देऊन आलेत. त्या सगळ्यांचा मी धन्यवाद देतो आणि आशा करतो की आज जे काही विषय मांडले गेलेले आहेत, आज जे काही विषय निदर्शनास आलेले आहेत त्याचा आपण पाठपुरावा करूया आणि ते प्रशासन त्याला निश्चित न्याय देईल अशी आम्हाला खात्री आहे. नव्हे, आम्ही ते करून घेऊ. आणि दुसरा विषय याच्यातला असा आहे की घरगुती गणपती जे आहेत, घरगुती श्री गणेश जे आहेत त्यांचं विसर्जन जे गणेश घाटावर असतात त्या संदर्भात पण आम्ही चर्चा केलेली आहे. घरगुती गणेश परिवारांना, कुटुंबांना ज्या अडचणी येतात त्याच्यावर पण आपण आत्ता काही चर्चा केलेली आहे. त्याची सविस्तर प्रेस नोट आपल्या माध्यमातून आणि एकूण प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून दिली जाणार आहे. जे खाजगी गणपती किंवा घरगुती गणपती धारक आहेत त्यांनी त्या प्रेस नोटच्या अनुषंगाने विसर्जनाची सगळी तयारी करावी, जेणेकरून त्यांना त्रास होणार नाही, त्यांना उगाचच इकडं तिकडं फिरावं लागणार नाही. त्या सगळ्या न्यूजचा त्यांनी वाट बघावी, ती वाचावी नक्की किंवा बघावी आपल्या माध्यमातून आणि त्या अनुषंगाने त्यांनी त्यांचं नियोजन करावं. आपल्या माध्यमातून पुनश्च एकदा सर्व मंडळांना विनंती आहे की आपण अत्यंत उत्साहात, अत्यंत शिस्तीत, भावपूर्ण वातावरणामध्ये बाप्पांना निरोप देणार आहोत आणि या सगळ्या विषयामध्ये आपण आनंद द्विगुणित करणार आहोत. जळगावकर नागरिकांना विसर्जन मिरवणुकीचा एक वेगळा आनंद यानिमित्त आपण देणार आहोत.